तर विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक ajit shingarputle आपल्या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करत आहे. तर आपण काय पाहत होतो? इतिहास. इतिहास म्हणजे काय? भूतकाळात घडलेल्या शास्त्रीय शुद्ध सुसंगतीने दिलेली माहिती म्हणजे काय? इतिहास होय. तर आपण इतिहासाचा खरोखर आढावा आढावा आपण घेतलेला आहे. त्यानंतर आपण हडप्पा संस्कृती म्हणजे काय, हडप्पा संस्कृतीचे उत्खनन कधी झाले, तर उत्खननातून काय सापडले, स्नानगृह म्हणजे काय, महास्नानगृह म्हणजे काय, लोकजीवन म्हणजे काय, हे आपण समजून घेतलेलं आहे. तर अतिशय महत्वाचा दृष्टिकोनातून परीक्षेचा परीक्षेला आलेला अतिशय दृष्टिकोनातून महत्वाचा भाग म्हणजे काय? वैदिक संस्कृती. आपल्या चॅप्टरचं नाव काय आहे? वैदिक संस्कृती. या या चॅप्टरवर बघा कमीत कमी चार ते पाच प्रश्न परीक्षेला येण्याची शक्यता आहे. बघा कंबाईंड राज्यसेवा, त्यानंतर आहे बघा पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक या सर्वांना उपयुक्त असा हा पहिला चॅप्टर आहे. म्हणजे काय? वैदिक संस्कृती हा अतिशय महत्वाचा घटक आहे. तर आता आपण काय करणार आहोत? वैदिक वाङ्मय, कुटुंब व्यवस्था, दैनंदिन जीवन, शेती, पशुपालन, आर्थिक आणि सामाजिक जीवन, त्यानंतर आहे धर्मकल्पना, शासन व्यवस्था म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. तर हेडिंग लिहा वैदिक वाङ्मय. वैदिक वाङ्मय. तर विद्यार्थी मित्रांनो, वेद वाङ्मयावर आधारलेली संस्कृती म्हणजे काय? वैदिक संस्कृती होय. तर वेद हे आपले सर्वाधिक प्राचीन साहित्य मानले जाते. वेदाची निर्मिती अनेक ऋषी मुनींनी केलेली आपल्याला आढळून येते. तर प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये वेद म्हणजे काय? तर वेद म्हणजे वेदावर आधारलेली संस्कृती म्हणजे काय? वैदिक संस्कृती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वेद हे आपल्याला सर्वधनी प्राचीन ग्रंथ म्हणून आपल्याला मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर बघा ऋषी मुनींनी त्यांनी अनेक ग्रंथ तयार करण्यासाठी काय केले? योगदान दिलेले आहे. तर वेदांची निर्मिती अनेक ऋषी मुनींनी केली. वेदाची काही सूक्ते काय केली? स्त्रियांनी रचली. तर त्या काळामध्ये बघा स्त्री पुरुषांना समानतेचा दर्जा त्या काळी देण्यात आलेला होता. त्या काळी स्त्री पुरुषांना समान वागवले जात होते. तर नंतरच्या काळामध्ये स्त्री पुरुषामध्ये बघा पुरुषाला प्रथम स्थान आणि स्त्रियांना दुय्यम स्थान असे देण्यात आले. तर वैदिक संस्कृतीनंतर यादवाच्या काळामध्ये मनुस्मृतीचं हे जे आहे ना, तर मनुस्मृतीचा स्रोत माजला होता. तर त्यावेळेस बघा स्त्रियावर अनेक जाचक अटी लागल्या होत्या आणि जे अस्पृश्य लोक होते, सर्व म्हणजे काय जातक अटी लावण्यात आलेल्या आहेत. तर त्या काळी बघा अशा प्रकारे ही संस्कृती होती. त्या त्या काळाच्या अगोदर कोणती संस्कृती होती? तर वैदिक संस्कृती होती. तर विद्यार्थी मित्रांनो, काही सूक्ते मी आता काही सूक्ते स्त्रियांनीच पुरलेली आहे. वैदिक वाङ्मयाची भाषा कोणती? संस्कृत होती. तर परीक्षेमध्ये येते बघा, वैदिक वाङ्मयाची वैदिक वाङ्मयाची भाषा कोणती? तर आपलं उत्तर काय येते? पहिले येते मराठी येते बघा, मराठी, संस्कृत, प्राकृत, हिंदी. तर आपलं उत्तर येते बघा संस्कृत. काही विद्यार्थी कसं करतात, प्रश्न वाचत नाही काय नाही, तर हे आपलं एक उत्तर टिक करते, आपलं उत्तर चुकते, हे पण चुकते, हे पण चुकते, हे पण चुकते, हे बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण P Y Q section section घेणार आहोत. म्हणजे प्राचीन भारताचा इतिहास संपल्यानंतर पी वाय क्यू सेक्शन म्हणजे या प्रश्नावर आधारित आलेले, मागील परीक्षेवर आधारित आलेले प्रश्न आपण घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण काय चालू होतं, वैदिक वाङ्मयाची भाषा कोणती होती? संस्कृत होती. संस्कृत संस्कृत होती. तर वैदिक वाङ्मय अत्यंत समृद्ध आहे. ऋग्वेद या त्यातील मूळ ग्रंथ मानला जातो. काव्यरूप आहे. तर ऋग्वेदासह यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. वेदाचे किती प्रकार आहेत? चार वेद, आपले चार प्रकार. तर ऋग्वेद आहे, सामवेद आहे, अथर्ववेद आहे आणि यजुर्वेद आहे. तर आता आपण चार वेद आहेत. चार वेदाच्या ग्रंथांना संहिता, चार वेदाच्या ग्रंथाला काय म्हणतात? संहिता म्हणतात. चार वेदाच्या ग्रंथांना डॅश काय म्हणतात? पहिला आहे प्रास्ताविक, दुसरा आहे संविधान, तिसरा आहे संहिता आणि चौथा आहे वरीलपैकी सर्व, वरील सर्व. तर आपलं उत्तर कोणतं आहे? संहिता. चार वेदाच्या ग्रंथाला काय म्हणतात? संहिता म्हणतात. काय म्हणतात? संहिता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण महत्वाचा घटक आपण पाहणार आहोत. तर संहिता असे म्हणतात. वेद म्हणजे काय? जाणणे. या वेदांच्या ग्रंथांना संहिता असे म्हणतात. वेद म्हणजे जाणणे, त्यापासून वेद ही संकल्पना तयार झालेली.
आपल्याला दिसून येते. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यापासून वेद ही संकल्पना तयार झाली. तिचा अर्थ ज्ञान असा होतो. मौखिक पठणाच्या आधारे वेदांचे जतन केले पाहिजे. वेदांना श्रुती असे म्हणतात. वेदांना पठण करणे म्हणजे त्याला काय म्हणतात? श्रुती असे म्हणतात. पहिला आहे ऋग्वेद संहिता. ऋग्वेद संहिता. तर मी तुम्हाला नंतरच्या तासामध्ये तुम्हाला लिहूनच देणार आहे. तर आता आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ऋचांनी बनलेला वेद म्हणजे ऋग्वेद होय. ऋचा म्हणजे स्तुती करण्यासाठी रचलेले पद्य म्हणजे रचलेले कविता. पद्य म्हणजे काय? कविता म्हणजे काय? ऋग्वेद संहिता होय. तर अनेक ऋचांनी ऋचा एकत्र गुंफून एखाद्या देवतेची स्तुती म्हणजे देवांची स्तुती करणे त्याला काय म्हणतात? ऋचा. म्हणजे ऋचा म्हणजे काय? ऋग्वेद संहिता असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता म्हणजे स्तुती करण्यासाठी रचलेले पद्य अनेक ऋचा एकत्र गुंफून एखाद्या देवतेची स्तुती करणे म्हणजे कौतुक करणे त्याला काय म्हणतात? काव्याला सुक्त. काव्याला काय म्हणतात? सुक्त असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ऋग्वेद संहितेतील विविध देवतांची स्तुती करणारे काही सुक्त आपल्याला आढळून येतात. तर त्यानंतर आहे यजुर्वेद संहिता. यजुर्वेद संहिता. यजुर्वेद संहिता. तर विद्यार्थी मित्रांनो, यजुर्वेद संहितेमध्ये यज्ञात म्हटले जाणारे मंत्र आहेत. यज्ञविधीसाठी कोणत्या मंत्राचे पठण केव्हा कसे करावे यांचे मार्गदर्शन या संहितेत आहे. पद्यात असणारे मंत्र आणि गद्यात दिलेले त्या मंत्राचे स्पष्टीकरण अशी या संहितेची काय आहे? रचना आहे. त्यानंतर आहे सामवेद संहिता. सामवेद संहिता. तर विद्यार्थी मित्रांनो, काही यज्ञविधीच्या वेळी तालासुरात मंत्र गायन केले जाते. म्हणजे काय, यज्ञविधीच्या काळामध्ये बघा गायन केले जाते, त्याला काय म्हणतात? सामवेद असे म्हणतात. ते गायन कसे करावे यांचे मार्गदर्शन म्हणजे ते गाणे कसे म्हणावे, गायन कसे करावे त्याचे मार्गदर्शन म्हणजे त्याला काय म्हणतात? सामवेद असे म्हणतात. सामवेद संहिता असे म्हणतात. तर संहितेत केले आहे. भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेदाचा मोठा वाटा आहे. त्यानंतर आहे अर्थवेद.
अथर्ववेद, अथर्ववेद. तर विद्यार्थी मित्रांनो, अथर्ववेदाच्या संहितेला अर्थ अर्थत्व ऋषीचे नाव देण्यात आले. अर्थत्व वेदात दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींना त्यांनी काय केले, महत्व दिलेले आहे. तर आयुष्यातील येणाऱ्या संकटावर, दुखण्यावर करायचे काय उपाय त्यात सांगितले आहे. तसेच अनेक औषध वनस्पतीची माहिती त्यात दिलेली आहे. राजाने राज्य कसे करावे याचेही काय केले, मार्गदर्शन केले त्यात केलेले आहे. संहितेच्या रचनेनंतर ब्राह्मण ग्रंथ आहे, आरण्यके आहेत, उपनिषदे आहेत, यांची काय केली, रचना केली. तर प्राचीन भारतामध्ये बघा वेद आहे, त्यानंतर त्याच्यानंतर आहे बघा ब्राह्मण ग्रंथ, ब्राह्मण ग्रंथ आहे, आरण्यके आहेत, उपनिषदे यांची काय केली, निर्मिती करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण समावेश वेद वाङ्मयात केला जातो. तर आता आपण ब्राह्मण ग्रंथ म्हणजे काय समजून घेणार आहोत, समजून घेत आहोत ब्राह्मण ग्रंथ. तर यज्ञविधीमध्ये वेदाचा वापर कसा करावा, म्हणजे यज्ञविधीमध्ये यज्ञविधीमध्ये वेदाचा वापर कसा करावा यासाठी त्याला काय म्हणतात, ब्राह्मण ग्रंथ होय. तर असं सांगणाऱ्या ग्रंथाला काय म्हणतात, ब्राह्मण ग्रंथ असे म्हणतात. प्रत्येक वेदांचे स्वतंत्र ब्राह्मण ग्रंथ आहे. प्रत्येक वेदाचे काय आहे, स्वतंत्र ब्राह्मण ग्रंथ आहे. तर त्यानंतर आहे आरण्यके. अरण्यात जाऊन म्हणजे काय, अरण्यात म्हणजे वन्यजीवात जाऊन म्हणजे वन्य वनात जाऊन एकाग्र म्हणजे काय, शांत चित्ताने केलेले चिंतन म्हणजे काय, अरण्यक होय. या ग्रंथामध्ये मांडलेले आहे यज्ञविधी पार पाडताना कोणत्याही प्रकारची चूक होऊ नये यासाठी याची काय केली, खबरदारी घेण्यात आलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर आहे उपनिषदे. उपनिषदे. तर विद्यार्थी मित्रांनो, उपनिषदे म्हणजे उपनिषद म्हणजे गुरुजवळ बसून मिळवलेले ज्ञान म्हणजे काय, शिक्षणाजवळ बसून मिळवलेले ज्ञान त्याला काय म्हणतात, उपनिषद असे म्हणतात. जन्म मृत्यू सारख्या घटनाबद्दल अनेक सहज प्रश्न आपल्या मनात येत असतात, त्या प्रश्नांची उत्तरे कशामध्ये मिळतात, उपनिषद या ग्रंथामध्ये मिळतात. तर सहज उत्तरे मिळत नाही अशा ग्रहण प्रश्नावर उपनिषदामध्ये काय केलं म्हणजे काय, सामाजिक म्हणजे जे सामाजिक प्रश्न आहेत काय आहेत त्याची चर्चा कशामध्ये केली जाते, उपनिषदामध्ये केली जाते. तर चार वेद आहेत, ब्राह्मण ग्रंथ आहे, आरण्यके आहेत, उपनिषदे आहेत. रचना सुमारे रचना म्हणजे काय, सुमारे पंधराशे वर्षाचा कालावधी म्हणजे काय, किती वर्षाचा लागला उपनिषदे ब्राह्मण ग्रंथ वगैरे, तर याला किती वर्ष लागला, पंधराशे वर्ष लागलेले आहे. तर पंधराशे वर्ष लागलेले आहेत.
त्या कालावधीत वेदकालीन संस्कृती म्हणजे काय, त्या काळामध्ये वैदिककालीन वैदिककालीन संस्कृतीमध्ये अनेक महत्त्वाचे बदल होत गेलेले आहेत. लोकजीवनाचा अभ्यास करण्यापूर्वी आपण वैदिक वैदिक वाङ्मय हे महत्त्वाचे साधन आहे ते आपण समजून घेतलेलं आहे. तर वैदिक वाङ्मय म्हणजे काय हे आपण समजून घेतलेलं आहे. त्यानंतर आहे चार पॉईंट दोन, नाही चार पॉईंट दोन आहे, तीन पॉईंट दोन आहे आपलं तिसरं टॉपिक आहे. तीन तिसरं टॉपिक आहे वैदिक संस्कृती. तीन पॉईंट दोन आहे कुटुंब व्यवस्था. कुटुंब व्यवस्था कुटुंब व्यवस्था दैनंदिन जीवन, दैनंदिन जीवन. तर विद्यार्थी मित्रांनो, वेद काळामध्ये बघा एकत्र म्हणजे काय, वेद काळामध्ये बघा एकत्र कुटुंब संयुक्त म्हणजे संयुक्त कुटुंब व्यवस्था अस्तित्वात होती. तर विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त म्हणजे काय, चार पिढ्या म्हणजे आजी आजोबा, त्यांचे नातू, त्याच्यानंतर पंतू, त्यांचे सुना जे आहेत ना त्याला काय म्हणतात, संयुक्त कुटुंब असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, कुटुंब एकत्र कुटुंब व्यवस्था एकत्रित होती. कुटुंबातील कर्ता काय, कुटुंबातील कर्ता म्हणजे काय, घराचा प्रमुख असतो. तर गृहपती असे गृहपतीच्या परिवारात त्यांचे वृद्ध माता पिता, मी आता काय सांगितलं, त्यांचे आई वडील, त्यांचे लहान भाऊ, त्यांच्या भावाचा परिवार, त्यांची पत्नी आणि मुला मुलांचा परिवार, अशी काय होती संयुक्त कुटुंब व्यवस्था अस्तित्वात होती. अशा सर्वांचा समावेश कुटुंब व्यवस्था काय, कुटुंब व्यवस्था कोणती होती, पुरुष प्रधान संस्कृती होती. सुरुवातीच्या काळात लोकमुद्रा आहे, गार्गी आहे, मैत्री आहे, अशा काही मुद्रा स्त्रियांचा काही उल्लेख करताना आपल्याला दिसून येतो. हा, तर आपलं काय चालू होतं, कुटुंब व्यवस्था पुरुष प्रधान होती. म्हणजे कुटुंब व्यवस्था कोणाच्या मार्फत चालत होती, पुरुष पुरुषांच्या मार्फत चालत होती. म्हणजे काय, पुरुष प्रधान संस्कृती अस्तित्वात होती. तर सुरुवातीच्या आताच्या काळात म्हणजे काय, पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आहे. तर त्या काळामध्ये बघा, ज्या काळात लोकमुद्रा आहे, गार्गी आहे, मैत्री आहे, अशा काही विद्वान स्त्रियाचा काय उल्लेख वैदिक साहित्यात आढळताना आपल्याला दिसून येतो. तर परंतु हळूहळू स्त्रियावरील बंधने, जे आता काय सांगितलं, हळूहळू ते वैदिक संस्कृतीच्या नंतर स्त्रियावरील समानता नष्ट होऊन त्यांच्या त्यांच्यामध्ये काय झालं, दुय्यत्व दुय्यमत्व प्राप्त झालं.
म्हणजे स्त्रियांना काही पुरुष काय केले, कमी समजू लागले. कमी समजल्यामुळे काय स्त्रियांना अनेक बंधने येऊ लागले. तर अशा प्रकारे स्त्री ही कशी बनली, दुय्यम स्थिती म्हणजे काय, दुय्यम स्त्री बनलेली आहे. म्हणजे काय, स्त्रियांना कशाचं स्थान दिलं, दुय्यम स्थान, दुय्यम स्थान देण्यात आलं. तर विद्यार्थी मित्रांनो, स्त्रियावरील बंधने वाढत गेली. मी आता सांगितलं त्याप्रमाणे त्याच कुटुंबातील समाजातील स्थान अधिकाधिक दुय्यम होत गेलं. जे त्या समाजातील म्हणजे अस्पृश्य म्हणजे काय, अस्पृश्य व्यक्ती म्हणजे ते जे काय आहे का ते त्यांचे स्थान म्हणजे काय, त्या काळी म्हणजे अतिशय महत्वाचं स्थान होतं. त्या वैदिक संस्कृतीनंतर बघा वेद या वाङ्मयावर आधारित बघा हळूहळू बघा त्या त्यांच्यामध्ये बघा काय झालं, स्थान अधिकाधिक म्हणजे काय कमी कमी होत गेलं, म्हणजे दुय्यम त्यांना दर्जा देण्यात आला. वेद काळातील घरे मातीची किंवा कुडाची असत. गवत किंवा वेलीचे जाडजाड तट्टे विणून त्याच्यावर शेण माती लिंपून तयार केलेली भिंत म्हणजे काय, कूड आहे. तर घरात म्हणजे काय त्या काळी बघा शेण शिंपल्या म्हणजे सारवण करून घराची जी भिंत सारवली जाते त्याला काय म्हणतात, कूड असे म्हणतात. तर घराच्या जमिनीचे शेत मातीची सारवलेले असत. ग्रास आणि गृह किंवा शाला हे शब्द वापरले जातात. वेदकालीन लोकांच्या आहारामध्ये प्रामुख्याने गहू आहे, सातू आहे, तांदूळ आहे या तृणधान्याचा समावेश त्यापासून ते विविध पदार्थ बनवत आहेत. वैदिक वाङ्मयात यव, गोधूम, त्यानंतर विरी यासारखे आढळतात. यव म्हणजे काय, सातू, बार्ली, गोधूम म्हणजे काय, गहू, विरी म्हणजे काय, तांदूळ, दूध, दही, लोणी, तूप, मध हे पदार्थ त्यांच्या काय आवडीचे होते. तर उडीद, मसूर आणि तीळ यांचा समावेश कसा होते या पदार्थाचाही त्यांचा आहार समावेश होता. त्यानंतर वेदकालीन लोक लोकरी आणि सुते वस्त्रे वापरत. वल्कले म्हणजे झाडाच्या सालीपासून तयार केलेले वस्त्रेही वापरत. तसेच प्राण्याच्या कातड्याचेही उपयोग वस्त्र म्हणून केला जाईल. स्त्रिया आणि पुरुष यांच्या फुलांच्या माळा, विविध प्रकारच्या मण्याच्या माळा, सोन्याचे दागिने वापरत असत. निष्क नावाचा गळ्यातील दागिना अतिशय लोकप्रिय होता. तर त्याच्या उपयुक्त अशा वस्तूच्या खरेदी विक्रीसाठी होय. गायन आहे, वादन आहे, नृत्य, सोंगाटाचा खेळ अशा नृत्याच्या शर्यती आणि शिकार त्यांची मनोरंजनाची साधने होती. वीणा, शततंतू, झांजा, शंख ही त्यांची प्रमुख वाद्य होती. तर मृदंग हेही तालवाद्य वापरत असत. तर अशा प्रकारे आपण कुटुंब व्यवस्था, त्यांचे दैनंदिन जीवन म्हणजे काय हे आपण समजून घेतलेला घेतलेलं आहे. तर उद्याच्या तासामध्ये शेतीपालन, शेती पशुपालन, आर्थिक सामाजिक जीवन, त्यानंतर आहे धर्मकल्पना आणि शासन व्यवस्था म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण की आपण प्राचीन भारताचा इतिहास आपण शिकत आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद. तर त्यानंतर त्यामध्ये काय दुपारच्या तासामध्ये भूगोलचं एक लेक्चर होईल आणि संध्याकाळच्या तासामध्ये आपण राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र हा महत्त्वाचा आपण सुरू करणार आहोत. तर धन्यवाद.